हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर फायनली तो दिवस आलाय. आज कुरडया घालायच्या होत्या, त्याच्यामुळे लवकर उठलो होतो आणि पप्पांनाही ऑफिसला जायचं होतं, मग टिफिन वगैरे बनवून झालाय, तेही ऑफिसला गेलेत आणि मग आईने आम्ही बाहेर तयारीला लागलो. चुलीवर आदन ठेवायचं होतं, त्याच्या आधी आईंनी पातेल्याला निरमा आणि तेल ह्याचं मिश्रण करून लावलं, कारण की आता चुलीवर ठेवायचं म्हटलं ते काळं होणार आहे खूप पातेलं जाळानेच. पण पूर्वी जसं माती लावायची त्याचंच सोल्युशन दुसरं म्हणजे हे निरमा आणि तेल जर लावलं तर ते जळालेलं सुद्धा खूप लवकर निघतं मातीसारखंच. बाई तिथे सकाळी सकाळी उभ्या होत्या, बाई म्हणतात माती लावायचं सोडून हे काय लावताय? तर आम्ही त्यांना सांगितलं की नाही, ह्याने नाही का जळलं तरी पण निघतं लवकर. बाई म्हटलं कशाचं काय खरं नाही तुमचं, मातीच लावायला पाहिजे होती. त्याच्यातून बरंच कसं तरी त्यांना मनवलंय, म्हटलं नाही आहो बाई ह्याने राहतं बरोबर होतं बघा तुम्ही. तर म्हटलं ठीक आहे बघूयात. तर असं करून ते आता फायनली आईने चूल पेटवायला घेतली आणि मग ते आदन ठेवणार आहे.
नेत्रा, अं, तो अं, प्यायच्या पाण्याच्या नळाला हंडा लाव का तिथला.
तेवढं धुईन का पण?
नाही, इकडे नाही.
काय म्हटलं बाई? तुम्ही नका येऊ बाई लगेच खाली, लगेच काही गरज नाहीये, लगेच काही गरज नाही, नंतर याची हाटायला.
तिला काय घेतो?
नाही आज त्या हटणार आहेत म्हणलं त्या,
काय कुठं
त्या म्हणल्या मी हटणार आहे.
होय बाई, माझ्या सिंग बाई नाचती रे.
बाई उकळी आली पाण्याला?
हम्म.
मीठ असू लागलं.
तुम्हाला.
हा, हटाव करा करा. हटाव हटाव करा करा हटाव हटाव.
हटव घरा.
तुम्ही जा इथून, त्या गाठी होतल त्याच्यात.
टाकायचं मोठी मोठी धार कर.
हटव हटव हटव. अगं हसू नको, फिकऱ्या नाही होत.
तू बाई तिकडे जा.
म्या घरा घरा हटला.
टाक टाक.
हटव हटव. हट
अगं बाई तू गप ना.
थोडं गरम पाणी टाकू.
हट हट.
हा, याच्यामध्ये टाक.
थोडं गरम पाणी टाका, गार नको टाकू.
नाही, हट हट.
हं, टाक.
टाका. हे काय
टाक अजून आणि घे पातळ करून, म्हणजे मला बस बोलले.
नाही तर
अजून टाकायचं.
अगं शिजायचं ना.
नाही, बरोबर आहे.
माग हे बरं. भारी हाटी त्यात पण.
टाक खाली. चला. दोघी पाहिजे ना.
हम्म.
शिकाटा एकीच दम शिकवी.
माझ्या मम्मीच्या दीड पायलीचे आहेत आठ.
तिकडे न्यायला पाहिजे होते. बिटुळे झाले काय काय होय?
हे बाई, माझ्या मम्मीला हा?
नाही नाही
नाही नाही, त्या दिवशी असंच होता माया याच्या पहिले वेळेस लय मोठा होता.
भेटू.
काय करा ज्योती.
आई मागव जरा, आई मागव जरा. मामीला बाई म्हणते हटो. बाई बघा तुमची सून हाला नाही बी जागचं काहीच.
आम्ही दोघींनी गेलतो ना
मी कसा हटला,
हा,
आधी.
मी कसा हटला.
तुम्ही छान हाटला. दादा मी कसा हाटला, तुम्ही एकच नंबर हाटलाय बाई.
मग घर घर
नको नको, काय लाग आता त्याच्यातच घेऊ ना.
मग याच्यात टेकून जमन का?
हा हा, मरून जाऊन दे आता, काय करणार लागत.
हे जाऊ पाणी.
जाऊन दे जाऊन दे, नेत्राचंच घेऊन आले जे या इकडं.
सावली तिथं घ्या, मला बसायला बरं.
नेत्रा चाल बाई, चल बरे.
एक सोऱ्या कुठे ठेवलं? चमचा.
जय
जय गाडी पुढे अशी.
अशी कशी?
हे असं नाही. तुला ताण नाही ना आम्हाला नाही करते. बाय म्हणे तू पाणी घाल.
पाण्याने गांगावळ्या.
बरं झालं नाही टाकलं.
अच्छा, जागा नको सोडू आता.
आता ती बघा ना.
जवळ जवळ घाल मग कुठे नाही.
अजून अजून
काय नाही वरून टाकून. हट हट.
ते द्या टाकून व्हिडिओ मध्ये. हा हा
जय तर बाई बघितलीच नाही हट हट म्हणतानी.
कोणला?
मला
हा त्याला
तर तू तुला घे बाई चिक खायला घे ना.
उल्लाय.
त्याला हे लावा ना बाई.
ही काढायची होती.
काय बर्फ लायतो नुसतं ते तोंडाला.
होय, हे काढायचं होतं प्ले.
काय
बाई, कुठेतरी फडकं होतं मी आता तेवढं द्या.
हा पडली ना सारखं उडायची.
जय फरशी काढ रे तेवढी.
जे काढ जे एका हाताने बरं झालं.
दे इकडे मी काढते. बाई देऊ तुला अजून.
नको बा.
हे तर अर्धे टिपे पण असे तर आमच्या नाही का ते पातळ.
हा ती एक झालं. तुमचा एक होतोच आहे ना दरवेळेस.
हा ते पहिल्या वेळेस एकदा अंदाज आल्या मग काही नाही.
काय नाही अहो, मोठाले दिसतात पण वाळलं बारीक होत.
लय कावळे आले.
सकाळ सकाळ कुरडया घालून झाल्यात, घरातील सर्व कामं आवरली आणि आता निघालो एका बर्थडे सेलिब्रेशनसाठी. आणला काय केक? चलो कुठे बसू आता मी?
कुठे गेली आत्या?
आत्याला येऊ दे ना. छान आणलाय केक.
तो नाही आवडला.
अच्छा, त्यासोबत कोणाचा बर्थडे चाललाय बघा.
आता हलू नको बरं का.
डुगूचा बर्थडे आज. कोणाचा बर्थडे?
दाखव.
दात नको दाखवू.
घ्या एवढी सोबत. एवढं तिघे तिघे आलं, एवढं तरी नको का?
आता व्हिडिओ टाकल्यावर
Happy birthday dear Trupti, happy birthday to you.
एकदम हवा केली आज मी. आवडत नाही म्हणून मी चॉकलेट घेऊन आली.
मला तीच ब्लाऊज.
काय मी दुकान नाही घेऊन गेलो काय ते असं बरं नाही वाटत ना.
ए डुग्गू, डुगू.
ताई, तुम्ही बा- आपण एका शनिवार रविवारी चाट बीट खायला जातो आपण कधी.
हो, जाऊ.
तुम्ही कधी फ्री असला तर. मॅडमला तर म्हणून म्हणून थकते, नुसती मला पोटात सोडते दरवारी.
हा होता आजचा व्हिडिओ. Thanks for watching. भेटूया लवकरच उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.